आणि रात्रीच माध्यमाशी सांगितलेलं आणि मी असं आंदोलन करणारे म्हणून त्यांनी आंदोलन डिक्लेअर केलं असताना परत गाववाल्याने सुद्धा डिक्लेअर केलेला आहे की आम्ही आत्मदहन करणार म्हणून तरी सुद्धा आपण त्याच्याकडे पोलिस यंत्रणेने किंवा प्रशासनानं लक्ष दिलेलं नाहीये त्याच्यामुळे पोलिस यंत्रणे मी पण ती मला बघितल्याच्या नंतर रात्री ट्विट पण केलं आणि मी तिथं मस्सा जोगला त्याला भेटून त्यांना विनंती करणार होतो की आपण जीवन संपल्याचा विषय न करता आपण वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करूया असं मी त्यांना सांगायला गेलो पण तो मला भेटला नाही आणि त्याच्यानंतर मी तिथनं मी अर्धा तास थांबून निघलो निघताना मला मी पोलीस यंत्रणा होती तिथं त्यांना विचारलं की धनंजय कुठं आहे तर त्यांनी म्हटले की घरात आहे आणि घरात आहे आमचं संरक्षण आहे मग जर त्यांचं संरक्षण होतं तो घरात होतो तर तो पाण्याच्या टँकेवरच पोहोचला कसा मग त्याला जबाबदार कोण ह्या पोलीस यंत्रणेचं सुद्धा याचे फेल्युअर आहे पोलीस यंत्रणा सुद्धा याला जबाबदार आहे पोलीस यंत्रणेचं असं म्हणणं आहे की आमचे पार मुर्देच पडले पाहिजे पोलिस यंत्रणेचं राहून राहून एकाच ये विषयाला येतंय कुठेही आम्हाला संरक्षण नाही आणि जे खऱ्या अर्थानं पोलिसनी थांबवलं असता ही वेळ आली नसती आज त्याची प्रकृती खालावलेली ते पोरगा दोन चार दिवस झाला जेवत नाही टेन्शनमध्ये जसंही मोका लाग मोको झाल्याच्या नंतर त्याला कळलं घ्यायचं ह्या मास्टर माइंडचं नाव याच्यात आलं नाही तेव्हापासून तो प्रचंड वायबल झालेला आहे प्रचंड डिप्रेशनमध्ये त्याला कुठेही जाईल त्याच्यामुळे तो गाव पण भयभीत झालंय कुटुंब भयभीत झालंय की उद्याच्याला ही येऊन आम्हाला मारणार कारण ही असे बरेच खून पचवलेले आहेत मर्डर पचवलेले आहेत असं सगळं बोललं जात आहे बऱ्याच गोष्टी गाठत आहेत असं असताना सुद्धा प्रशासन ह्याच्यावर का करत नाही म्हणतो की की आम्ही आमच्या भावाला धमकी दिलेली होती भावाने असं केला होता की याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे मग असं सगळं असताना जबाबात म्हणलं असताना ह्याला याच्या तीनशे दोन मध्ये आरोपी का करत नाहीत आणि तीनशे दोन मध्ये आरोपी करत नाही त्याला मोक का लावत नाहीत अरे ही सगळी शंभर जणांची टोळी आहे ही शंभर जणांची टोळी जर उचलायची तर का लावायसाठी काय लागतंय त्यानं साधा फोन केलेला असला तरी ते दे आरोपीला दे पळवून देणारे त्याला पैसे देणारे त्याला जेवण देणारे आरोपी बरोबर राहणारे सगळे लोक मोकाट फिरतायत एवढंच नाही तर माध्यमाच्या समोर सु, येऊन पुढे छाती काढून बोलतायत की आम्ही असं करू आम्ही असे म्हणजे किती दाद माध्यमाच्या समोर येऊन बोलतात ज्या गाडीतून सरेंडर झाले त्याचा मालक कुठे ज्या तुम्ही एवढे यंत्रणे तपासले चाळीस चाळीस माणसं तपासले तुम्ही जी चाळीस पन्नास शंभर माणसं आय डी ही कोण माणसं आहेत ह्यांचे त्या आरोपीचे काय संबंध आहेत आणि ही कोण आहे त्याची यादी डिक्लेअर करा समाजले जी तुम्ही माणसं तपासले त्याची यादी डिक्लेअर करा त्याच्यान ह्यांचं काय कनेक्शन होतं मग तुम्ही तपासात आणलं ही सगळ्या मीडियाला मीडियाच्या माध्यमातून सगळ्या जनतेला कळवते ना ह्यांचे काय संबंध आहेत चाळीस चाळीस काय महिला वर्ग असेल पुरुष वर्ग असेल जे कोणी तपासले तुम्ही ह्याची एकदा यादी डिक्लेअर करा आणि हे कोण आहे यांचे त्या आरोपीचे संबंध काय हे तपासलं पाहिजे ना आणि हे रिग्युलर केलं पाहिजे हे करत नाहीत आणि आता माझी विनंती की धनंजय देशमुखला विनंती <coughs> करणार आहे की बाबा प्रकृती आपली चकारा होती तरी आता किती सगळी परिस्थिती गाव जमले खूप म्हणजे असा प्रश्न झाला तिथं की खूप कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर त्याला जबाबदार पोलिस यंत्रणा असेल कारण परिसरातून लोक आहेत तिथं छावणी स्वरूप होत आहे म्हणजे आता काहीतरी घटना घडायचीच वाटे पोलिसाला बघायचं होतं का हे आंदोलन दुसऱ्या बाजूला न्यायचं का पोलिसला हेच कळत नाही धनंजय देशमुख समज काढणार आहे घरच्यांना सांगणार आहे गावाल्यांना सांगणार आहे आपण वेगळ्या पद्धतीने घेऊ पोलिस यंत्रणांना बोलवू एस साहेब तुमचे सी चे कोण आहेत त्यांनी प्रमुखांनी तिथे यावा त्यांनी आम्हाला अभिव्यचित करावा आणि त्यांना तसं त्या पद्धतीने आम्हाला ठोक असं अभिवचन दिलं आणि जर तसं काही केलं तर आम्ही त्याला पहिली दहा दिवसाची मुदत तीन दिवसाची मुदत परत दहा दिवसाची मुदत परत आठ दिवसाची मुदत मुदतीवर एक एक मुदत मुदत मागितली जाते आता दिवस मुदतीवरती आणखी गावकऱ्याला विनंती करून एखादा दिवस आपण वाढवून देऊ पण आज उद्या त्यांनी काय सीएम ला बोलायचे काय प्रक्रिया करायची ते करायची पण यांना मुकोकामध्ये लावलं पाहिजे आणि ह्याचं नाव तीनशे दोन मध्ये आलंच पाहिजे त्यांची मागणी आहे जर तपासात येईल असेल तर तपासात निघाल ना आज त्यांची मागणी आहे दिला जॉबच्या आधारे दोन का घेत नाही मी जर सांगितलं बद्दल कायदा सांगतोय या तपास यंत्रणेवर तुमचा विश्वास नाहीये का शंभर टक्के या तपास यंत्रणा बीड जिल्ह्यामध्ये जे काम करतायत एस आय टी ती एसआयटी जी नेमली ती बीड जिल्ह्यातलेच अधिकारी ज्यांच्या यांनी नियुक्ती केल्या चांगल्या लाभाच्या पदावर बलिदाच्या पदावर ज्यांना बसविले तेच अधिकारी ह्याच्यात घेतलेले त्याच्यात काही चांगले असतील मला सरसगड बोलायचं नाही नऊ अधिकारी नेमले त्याच्यातले चार दोन चांगले असतील पण बाकीचे पन्नास टक्के अधिकारी असेच आहेत की पन्नास टक्के अधिकारी बदलले पाहिजेत पहिल्या दिवशी एक तारखेला मी मागणी केली आज पंधरा दिवस झाला एस आय टी का बदलली जात नाही म्हणजे यांना एसआयटी नेमली दाखवायचं मोका लावला म्हणून दाखवायचे पुरतोच जे ज्यांचं कुणी काहीच नाही जे म्हणजे हे केलेले जे नियुक्त यांच्या सांगण्यावरून पर्यटन केलाय अशा लोकांना पकडून त्यांना मोका लावायचा मास्टर माइंड तसाच सोडायचा म्हणजे याचा अर्थ काय करायचं तुम्हाला आमचं लक्ष मोका लावायला ला म्हणून सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष इकडे घ्यायचं आणि मेन आरोपी सोडून द्यायचा मला त्याच्यात बाकी दुसऱ्या राजकारणात जायचं नाही कुणी कितीत काय करावं ह्याच्यात जायचं नाही माझं म्हणणं एकच आहे ही मारेकरी आहे ज्याचा मास्टर माइंड आहे ज्याच्यामुळं खंडणीमुळे या प्रकरणाच्या मुळाशी गेलं पाहिजे आणि याच्यात आपल्याला जे ते मोकोका का लावला पाहिजे यांना फाशी झाली पाहिजे तुम्ही मागणी केल्याप्रमाणे आ, मला एसआयटी मधील दोन कर्मचारी देखील या ठिकाणी काढण्यात आलेले ते काय वाटतंय नाही मला आणखी काही कळालं नाही काढलेले आहे कळालं नाही घेतलेले कळाय नाही मला काय ऑर्डर झाली नाही तुमच्याकडे असेल तर मला दाखवा मग मी त्याच्याप्रमाणे बोलतो